नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. डुकराला मंत्री नितेश राणेंचा चेहरा, सोलापुरातील आंदोलनानं वाद पेटणार. सोलापुरात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं एक अनोख्या पद्धतीनं आंदोलन करण्यात येत आहे. भाजप नेते आणि मंत्री नितेश राणे यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी हे आंदोलन पुकारलं आहे. दरम्यान आज भाद्रपद शुद्ध द्वितीया 25 ऑगस्ट रोजी राज्यात वराह जयंती वेगवेगळ्या ठिकाणी भाजपकडून साजरी करण्यात येत आहे. नितेश राणे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून त्यांच्याकडे 25 ऑगस्ट रोजी राज्यात वराह जयंती साजरी करण्याची मागणी केली होती. हिंदू धर्मातील दशावतारांपैकी वराहदेव भगवान तिसरा अवतार मानले जातात. सर्व प्रकारच्या दुष्ट प्रवृत्तींचा नाश करणारा आहे. 25 ऑगस्ट रोजी वराह जयंती येते आहे. या दिवसाचं धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व अपार आहे. वराह भगवानाच्या पूजनानं समाजात धर्म, सदाचार व पर्यावरण रक्षणाची जाणीव जागृत होते, असं राणेंनी या पत्रात म्हटलं होतं. यावरून मंत्री नितेश राणे यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गट आक्रमक होत वराहला नितेश राणे यांचा चेहरा लावत अनोख्या पद्धतीचं आंदोलन करण्यात येत आहे.